नमस्कार. आता सायलीचा हार चोरीला गेलेला असतो, त्यामुळे आता घरातले सगळेच टेन्शनला आलेले असतात. आता सायली आणि अर्जुनला पूर्णाजी म्हणते, अर्जुन सायली दोघांनी एक काम करा, आता प्रत्येक खोलीची झडती घ्या आणि हार शोधा. त्यावर आता सायली आणि अर्जुन दोघंही पहिल्यांदा अश्विन आणि प्रियाच्या खोलीत जातात आणि त्यांची झडती घ्यायला सुरुवात करतात. आता अश्विन आणि प्रियाच्या खोलीत सायली अर्जुन झडती घेत असतात. दोघंही एक साईडला शांत उभे असतात. इकडे तिकडे शोधल्यानंतर अर्जुनला प्रियाच्या कपाटात सायलीचा हार सापडतो. अर्जुन असा हार हातात धरतो आणि म्हणतो, हा बघा सापडला. ते बघताच आता प्रियाला आणि अश्विनला खूपच टेन्शन आलेलं असतं. प्रियाला तर आता दरदरून घाम फुटलेला असतो की हार माझ्या खोलीत कसा काय सापडला. आता चौघही खाली येतात. आता पूर्णाजी विचारते, काय झालं अर्जुन? त्यावर अर्जुन म्हणतो, अगं पूर्णाजी, जे मला वाटलं होतं ना तेच झालं. त्यावर पूर्णाजी म्हणते, म्हणजे नेमकं काय झालं सांगशील की नाही? त्यावर सायली म्हणते, अहो पूर्णाई, माझा हार ह्या प्रियाच्या कपाटात सापडला. तेव्हा आता सगळ्यांना धक्का बसला असतो. आता लगेच प्रिया गायबाया करू लागते, पूर्णाजी मी काही हार चोरलेला नाही, माझ्या खोलीत हार कसा आला मलाच काही कळत नाही. पूर्णाजी मी खरंच सांगते, मी चोरी केलेली नाही आणि ही चोरी ही सायलीच्या आईबापांनी केलेली आहे. ह्या खोटारड्या आईबापांनी चोरी केलेली आहे आणि माझ्या खोलीत हार नेऊन ठेवलेला आहे. असं आता प्रिया बोलताच सायलीला खूप राग येतो. सायली धावत जाते आणि प्रियाला म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईवडिलांवर असे आरोप करायचे? एकतर हार तू चोरतेस आणि आरोप माझ्या आईवडिलांवर करतेस. अगं पकडली गेलीस म्हणून दुसऱ्याला मध्ये गुंपायचं का तू? असं बोलून सायली आता प्रियाच्या कानाखाली वाजवणार असते. तेवढ्यात सायलीचा हात अश्विन पकडतो आणि सायलीला ढकलून देतो. आता अर्जुन धावत जातो आणि सायलीला बसवतो आणि म्हणतो, बस इथे. आणि अर्जुन आता अश्विनवर धावत जातो, अश्विनची कॉलर पकडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला ढकलून द्यायची? त्यावर अश्विन म्हणतो, मग बघ ना तुझी बायको काय करते. तुझी बायको माझ्या बायकोवर आरोप करते आणि आता तिला तर मारायला उठली होती. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, तुला अक्कल आहे की नाही अश्विन, की नुसता बायकोचा बैल झाला आहेस? अरे तुझ्या बायकोने चोरी केली आणि ती चोरी पकडल्यामुळे ती दुसऱ्यावर आरोप करते आणि तुला धडधडीत सगळं दिसत असताना तरीसुद्धा तू तिची बाजू घेतोयस. असं बोलून आता अर्जुन हा अश्विनला तुडतुड तुडवू लागतो. आता अश्विनला तुडवताना बघून प्रिया खूप घाबरलेली असते. प्रिया म्हणते, अहो पूर्णाजी मी खरं सांगते, मी चोरी नाही केलेली.
आता पूर्णाजी म्हणते, मग तुझ्या खोलीत हार कसा काय सापडला आणि तो पण तुझ्या कपाटात? तेवढ्यात अर्जुन म्हणतो, अगं पूर्णाजी थोडा विचार कर, हिनेच चोरी केली होती आणि मलासुद्धा संशय होता हिनेच चोरी केली, म्हणून मी हिच्या रूममध्ये पहिली झडती घ्यायला गेलो आणि मला तिच्याच रूममध्ये हार भेटला. आता हिला ह्या चोरीची शिक्षा झालीच पाहिजे. आता पूर्णाजी प्रियाला काय शिक्षा देईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.